सोनिया-राहुल गांधी यांना ईडी नोटीस प्रकरणावरून सरकार विरोधात काँग्रेसचं निषेध आंदोलन. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि खासदार राहुल गांधी यांना ईडीने पाठवलेल्या नोटिसांच्या निषेधार्थ आज अमरावती शहर आणि ग्रामीण काँग्रेसने आक्रमक भूमिका घेत अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र शब्दात निषेध आंदोलन केलंय. भाजपने गुजरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दबाव तंत्र वापरत हे नोटिसांचे कारस्थान रचले असून काँग्रेस पक्ष अशा हुकुमशाही वृत्तीला प्रत्युत्तर देईल असा इशारा काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिलाय. या आंदोलनावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी भाजप सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सोनिया राहुल यांना हात लावल्यास कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देत काँग्रेसने सरकारला थेट चेतावणी दिली आहे. तर काँग्रेसला बदनाम करण्याचं भाजपचं षडयंत्र आहे अशी टीका काँग्रेस खासदार बळवंत वानखडे यांनी केली आहे. या प्रकरणात यामध्ये अद्याप पुरावे सापडले नाहीत, काँग्रेसला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे असंही खासदार म्हणाले.
आज अमरावती येथे जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाचा हे करून माननीय राहुलजी गांधी आणि सोनियाजी गांधी यांच्या विरुद्ध अशा बेबनाव करून अत्यंत द्वेषपूर्ण भावनेतून मोदी आणि अमित शाह यांनी सुरू केलेली जी कारवाई आहे आणि ईडी ही त्यांचं गुलाम म्हणून ज्या पद्धतीने काम करते आहे त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे सगळे लोक इथे जमा झाले. आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. गुजरातमध्ये अधिवेशन झाल्यानंतर गुजरातमध्ये बदललेली परिस्थिती, बिहारचे आलेले एकूणच रिपोर्ट यामुळे येणाऱ्या काळामध्ये राहुलजींना आणि सोनियाजींना थांबवण्यासाठी म्हणून त्यांनी हा प्रयास सुरू केला आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि माहिती आहे की आदरणीय राहुलजी या साऱ्या दबावाला झुगारून आपला संघर्ष सुरू ठेवणार आहेत. राहुलजी आणि सोनियाजींच्या सोबत या देशातील करोडो लोक आहेत, त्यांच्या बाबतीत कोणताही विपरीत निर्णय करण्याचा केंद्र सरकारने प्रयत्न केला तर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तो हाणून पाडतील असा मला पूर्ण विश्वास आहे. आम्ही सगळे लोक हे याचा निषेध करण्यासाठी आणि मोदी सरकारचा, भाजप सरकारचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी जमलो होतो. आम्ही निवेदन दिलं आहे आणि पुढचे ज्याप्रमाणे निर्देश आम्हाला प्राप्त होतील त्याप्रमाणे आम्ही काम करू.
काय मागणी घेऊन आज तुम्ही आंदोलन
नाही, नॅशनल हेराल्ड प्रसंगी जे की त्यामध्ये काही तथ्य आतापर्यंत आढळलं नाही, पुन्हा त्याची उळून ताळून आणून त्याची चार्जशीट दाखल करणं हे कुठंतरी नियतीला धरून नाही, त्यांची नियत ही खोटी आहे. म्हणून वारंवार नॅशनल हेराल्डचं प्रकरण वारंवार 12-13 वर्षापासून सतत सातत्यानं ते काढत आहे. त्यामध्ये आजपर्यंत कुठलेही पुरावे सापडले नाही, त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, तरी पण पुन्हा काँग्रेसला कसं बदनाम करता येईल किंवा काँग्रेस कशी बॅकफूटवर जाईल या राजकीय एकमेव राजकीय हेतूने प्रेरित होऊन हे चार्जशीट आता दाखल केल्या गेली आहे. चार्जशीट दाखल केली काय पुन्हा कोर्टात आम्ही लढूच, कोर्टात काही निष्पन्न होणार नाही, परंतु जे काही आज आमचं जे काही आंदोलन असतील, आमचं जे काही काम असतील किंवा राहुल गांधीचा जो काही संघर्ष असेल, सोनिया गांधींचा काही संघर्ष असेल, त्याच्यावर कुठंतरी दडपण यावं, त्यांना कुठंतरी वारंवार बदनाम करण्यात यावं, यासाठी हे पुन्हा त्यांनी चार्जशीट दाखल केली म्हणून आणि त्यासाठी ईडीचा हे सर्रास वापर करताय हे सर्वसामान्य जनतेच्या आता लक्षात आलं, म्हणून त्याचा निषेध म्हणून अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटी या दोन्ही मिळून हा आज निषेध मोर्चा काढण्यात आला आणि शिष्टमंडळानं निवेदन दिलं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.